पाणी टंचाईमुळे कल्याण पश्चिमेतील ठाणकर पाडा, बेतूरकर पाडा परिसरातील नागरिक त्रस्त असून याबाबत पालिकेला जाब विचारण्यासाठी शिवसेना उपशहर प्रमुख तथा माजी नगरसेवक मोहन उगले यांच्या माध्यमातून येथील महिलांनी केडीएमसी मुख्यालय गाठत पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता अशोक घोडे यांना आपल्या समस्या सांगितल्या. लोक पंढरीची वारी करतात, मात्र आम्ही महापालिकेच्या वाऱ्या करत असल्याची संतप्त प्रतिक्रिया यावेळी येथील महिलांनी दिली. सध्या पावसाळा सुरू असून देखील कल्याण पश्चिमेतील काही भागात पाणी टंचाई, अनियमित पाणी पुरवठा, दूषित पाणी पुरवठा अशा समस्यांना तोंड द्यावं लागतंय. कल्याण पश्चिमेतील ठाणकर पाडा, बेतूरकर पाडा, शिवाजीनगर या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांना गेल्या साडेचार वर्षांपासून पाणी समस्या भेडसावत असून याबाबत ते वारंवार महापालिका मुख्यालयात तक्रार घेऊन येतात, मोर्चा घेऊन येतात, आंदोलनं करतात. नागरिक पालिकेत आले की दोन दिवस पाणी येतं, पुन्हा येरे माझ्या मागल्या अशी स्थिती आहे. अधिकाऱ्यांमध्ये संगनमत नसून आयुक्तांना तीन वेळा तक्रार करून देखील वेळ देण्यात आली नाही. पावसाळ्यातच पाणी येत नसेल तर उन्हाळ्यात पाणी कसं येणार याबाबत आमदारांना देखील तक्रार केली असून त्यांनी देखील अधिकाऱ्यांना फोन करत नागरिकांची समस्या सोडवण्याच्या सूचना केल्यात. बेतूरकरपाडा, ठाणकरपाडा, शिवाजीनगर परिसरात गेल्या चाळीस वर्षांपासूनच्या जुन्या पाईपलाईन असून त्या लाईन कुठे आहेत, त्यांचे वॉल कुठे आहेत हे पालिकेच्या अधिकाऱ्यांना माहिती नाही. त्यामुळे या पाईपलाईन नवीन टाकणं गरजेचं आहे. वारंवार ही मागणी पालिकेकडे केली असून बजेट नाही असं सांगण्यात येतं. खड्डे बुजवण्यासाठी तीनशे चारशे कोटी खर्च केले जातात, मात्र नागरिकांना पाणी देण्यासाठी महापालिकेकडे पैसे नाहीत, ही मोठी शोकांतिका असल्याची खंत माजी नगरसेवक मोहन उगले यांनी व्यक्त केली आहे. तर गेल्या अनेक दिवसांपासून पाणी येत नसून पाणी येत नसल्यानं मुलांना देखील शाळेत पाठवता येत नाही. जेव्हा पाणी येतं ते कमी दाबानं येत असल्यानं मोटार लावावी लागते. यामुळे दर महिन्याला दोन हजारांचं लाईट बिल येतं. लोक पंढरपूरची वारी करत असताना आम्हाला महापालिकेच्या वाऱ्या कराव्या लागत असल्याची संतप्त प्रतिक्रिया यावेळी महिलांनी दिली.
मी डिंपल घुगे. आम्ही वार्ड क्रमांक एकोणतीसमधनं आलो आहे. आमच्याकडे ठाणकर पाड्यात पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे. गेले तीन चार पाच दिवस झाले पाणीच येत नाही आमच्याकडे. सकाळी पण पाणी येतं, कधी आलं तर साडेसहाला जातं, कधी आठला जातं, त्यानंतर पाणी येत नाही. खूप प्रॉब्लेम झालेला आहे. आमची मुलं पण तीन चार दिवस झाले शाळेत गेलेली नाही. त्याच्यामुळे पाठवणार मुलांना शाळेत?
पाणीच नाही तर आम्ही कसं पाठवणार मुलांना शाळेत?
आणि आम्ही लोक पंढरीची वारी करतात, आम्हाला महापालिकेची वारी कर आम्हीच करतोय.
आणि माणसं सगळे धुणं भांड्याचे कामं करणारे लोक आहेत. दोन दोन हजार रुपये लाईट बिल कुठून भरायचा? पाणी तर नाहीच आहे. ते पंप लावून लावून आम्ही दोन हजार रुपये, अडीच हजार रुपये लाईट बिल भरतोय महिन्याचं.
ठाणकरपाडा आणि बेतूरकरपाडा शिवाजीनगर या प्रभागातील पाण्याची समस्या आहे. गेले साडेचार वर्षापासून महापालिकेमध्ये ते लोक येतात, वारंवार मोर्चा काढतात, परंतु प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारचं काम करण्यात येत नाही. लोक महापालिकेत आले की दोन दिवस पाणी येतं, पुन्हा तिसऱ्या दिवशी येरे माझ्या मागल्या. अधिकाऱ्यांमध्ये कुठलाही संगनमत नाही. ज्युनियर इंजिनियर डेप्युटी इंजिनियरला सांगत नाही, डेप्युटी इंजिनियर एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला सांगत नाही. प्रॉब्लेम काय? मग लोकांनी जायचं कुठे? सन्माननीय आयुक्त महोदय यांना मी तीन वेळा तक्रार केलेली आहे आणि गेले पंधरा दिवस मला वेळ द्या म्हणून मी त्यांच्या मागणी केलेली आहे, परंतु आज तागायत मला वेळ देण्यात आलेला नाही आहे. तर जनतेने करायचं काय? आणि सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, पावसाळ्यातच पाणी आलं नाही तर मग उन्हाळ्यात तर कसं पाणी येणार? ही पण मोठी एक समस्या आहे. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे, मी सकाळी आमदारांकडे पण गेलो होतो, आमदारांनी घोडे साहेबांना फोन केला की ही समस्या काय आहे हे जाणून घ्या, लवकरात लवकर सोडवा. परंतु मला असं का वाटत नाही या लोकांशी चर्चा केल्यानंतर की हा प्रश्न सुटेल.
नेमका काय प्रॉब्लेम येतो?
प्रॉब्लेम असा आहे की गेले चाळीस वर्षापूर्वीच्या लाईन आहेत, त्या लाईन कुठं आहे, त्यांचे वाल कुठं आहे हे या लोकांना माहिती नाही. आणि मग एक अधिकारी दुसऱ्यांवर ढकलतो, दुसरा तिसऱ्यावर ढकलतो आणि या ठिकाणी नव्या लाईन टाकणं गरजेचं आहे. वारंवार ही मागणी केलेली आहे, परंतु आज तगात महापालिकेकडे बजेट नाही. मग तीनशे कोटी चारशे कोटी लोक रस्त्याला खड्ड्याला वापरतात, मग जनतेला पाणी पिण्यासाठी यांच्या पैसा नाही. ही एक शोकांतिका आहे कल्याण डोंबिवली महापालिका.